अ, नमस्कार, मी संचिता मुके, रिचवे सोल्युशन हेल्थ केअरमधून बोलते. अ, आपलं नाव सांगा मॅडम.
कमल कैलास भालेराव.
हां, तर मग तुम्हाला आधी त्रास काय होत होता मॅडम?
माझे सांधे दुखते,
सांधे दुखत होते ना अगोदर?
सांधे.
तर मग तुम्हाला हे आपलं रिचवे संजीवनी घेतल्यानंतर काय काय जाणवलं?
हा फरक जाणवला ना.
म्हणजे काय काय सांगा?
हातपाय दुखायचे बंद झाले.
अजून?
तुम्हाला बुवा असं का तुमचे हातपाय जे दुखत होते किंवा मग असं तुम्हाला अजून त्रास जो काय होता त्याला रिझल्ट तुम्हाला चांगला भेटला का?
हा. नाही, माझे हातपाय दुखत होते जास्त, ते हातपाय दुखायचे बंद झाले.
हा.
तुम्हाला किती दिवसात फरक पडला?
मला तरी पंधरा वीस दिवसांनी.
मग आता तुम्हाला.
मग तुम्हाला आता कसं वाटतंय?
बरं वाटतं.
म्हणजे औषधाचा रिझल्ट चांगला आहे तुम्हाला?
हा, आहे.
मग याच्या पुढे तुम्ही औषध घेतलं पाहिजे.
हा. हा, घेतलं पाहिजे.
मग दुसऱ्यांना पण तुम्ही सांगू शकता, बाबा मला फरक पडला, तुम्ही औषध घ्या.
सांगू शकते.
हा, तेच.
Richway Solutions, a journey towards happiness.